साठी आताची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. ताईंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बघा, लाडकी बहीण योजना हळूहळू बंद करण्याचा घाट सत्ताधारी घालत आहेत. लाडकी बहीण योजनेत निवडणुकीपुरतं ही योजना समोर आणली होती असा दावा विरोधक करत असून याबाबत तुमचे मत काय आहे असाही प्रश्न अजित पवार साहेब यांनी विचारण्यात आलेला होता. यावर बोलताना यंदाच्या बघा लाडकी बहीण योजनेमध्ये शासनाने लाडकी बहीण योजना बंद होणार का, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, विरोधकांकडून टीका केली जात आहे बघा की लाडकी बहीण योजना ही रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात येणार होती. बघा, 2100 रुपयांपर्यंत वाढवण्यात येणार होती ही रक्कम, ठीक आहे. त्यामुळे मात्र सत्ताधाऱ्यांनी रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. तर लाडकी बहीण योजनेबाबत करण्यात आलेल्या विरोधकांच्या टीकेला आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलेलं आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर बघा पुढे, महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत देखील चांगलं झालं आहे. बघा, चांगलं घवघवीत यश मिळालं. मात्र यवतमाळ जिल्ह्यात तब्बल 27,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. कारण की यवतमाळ जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेसाठी 7,19,880 महिलांनी बघा किती 7,19,880 महिलांनी अर्ज केलेले होते. यापैकी 6,92,563 महिला ज्या आहेत त्या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. परंतु आतापर्यंत 9 हप्ते त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले होते. परंतु बघा, 9 हप्ते जमा करण्यात आलेले होते आणि 10वा हप्ता त्यांना मिळाला नाही. परंतु बघा, बँकेत जाऊन त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक केल्यामुळे श्रीमंत लाडक्या बहिणींचे बिंग फुटलं आहे. त्यामुळे 27,313 अपात्र बहिणी पुढे आल्या असून या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात आलं आहे. या महिलांकडे बघा शेती, घर, चारचाकी गाडी, दुचाकी दुकान असल्यामुळे तर काही महिलांना स्वतःची नोकरी करत आहेत. यानंतरही त्यांना लाडकी बहीण योजनेतून अर्ज सादर केलेला आहे. बघा, त्यामुळे ह्या ज्या महिला आता अपात्र झालेल्या आहेत त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे शेती आहे, मोठं दुकान आहे, नोकरी आहे, अशा महिला अपात्र झालेल्या आहेत. ज्या गरीब महिला आहेत त्या अपात्र नाही, ज्या श्रीमंत महिला आहेत त्याच अपात्र झालेल्या आहेत. पुढे बघा, ही योजना घराघरात पोहोचली असून या योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत यश प्राप्त झालेलं आहे. बघा, आता या योजनेवरून राजकारण सुरू आहे आणि योजनेच्या निकषात काही बदल केल्यापासून विरोधकांनी टीकेची तोफ धरलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना तसेच आता नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या 8 लाख महिलांनी लाडकी बहीण योजनेबाबत हप्ता कधी मिळणार, म्हणजेच तुम्हाला 1500हून 500 रुपये मिळणार आहेत, याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. आणि ती अपडेट काय आहे, खरं काय आहे, खोटं काय आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघणार आहोत. तर बघा, लाडक्या बहिणींना योजनेवरून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. यात लाडकी बहीण योजना सरकारवर डोईजड होऊ लागल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत रक्कम महिना 2100 रुपये तुम्हाला देण्यासंदर्भात वाढ होणार होती, परंतु सत्ताधाऱ्यांनी अद्याप रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती आता सर्व योजनेपासून आता वाट बघत आहे. त्यामुळे सर्वांना असं वाटत आहे की आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता कसा जमा होणार, म्हणजे तो हप्ता तुम्हाला कसा मिळणार आहे. बघा, 1500 मिळणार आहे की 2100 मिळणार आहे, असं सर्वांना आता चिंता पडलेली आहे की जो हप्ता आहे तो कसा मिळणार आहे. बघा, जो हप्ता तुम्हाला मिळणार आहे तो 2100 मिळणार की 1500 मिळणार, असं सर्वांना आता चिंता पडलेली आहे. आणि सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी खुशखबर असणार आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर ताईंना तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. बघा, तुमचं आधार सीडिंग, आधार अपडेट, जे बँक खातं आहे ते तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. ज्या ज्या महिला आधार सीडिंगमध्ये सापडलेले आहेत तर त्यांना ते अपात्र झालेले आहेत. त्यांच्याकडे चारचाकी वाहन होते, दुकान होते, शेती होती, नोकरी होती, असे ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. आणि ज्या ज्या महिला खरंच गरजू आहेत त्यांना या योजनेचा लाभ आता यापुढे मिळणार आहे. तर याच्यात बघितले आपण की 7,19,880 महिला अपात्र झालेल्या आहेत. यामुळे आता ज्या गरज त्यांना गरज आहे त्या महिला यामध्ये आता समाविष्ट होणार आहेत, बाकी महिला अपात्र होणार आहेत. छाननी प्रक्रिया केल्यानंतरच तुम्हाला जो हप्ता आहे तो 2100 रुपये दिला जाईल असं पण म्हटलं गेलेलं होतं. परंतु आता बघा, आता आखाजीच्या सुमारासच तुम्हाला चांगल्या प्रकारे जो हप्ता आहे तो मिळू शकतो. आखाजी तुमचे गोड होणार आहे. आखाजीमध्ये म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशीच तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमची गोड होणार आहे. लाडक्या बहिणींना चांगलं गिफ्ट मिळणार आहे. लाडक्या बहिणींना 1500 जास्तीत जास्त 2100 मिळण्याचे चान्सेस आहेत, परंतु 1500 पण मिळू शकतात. बघा, त्यांनी सांगितलेलं होतं. बघा, जेव्हा आर्थिक स्थिती चांगल्या प्रकारे मजबूत होणार तेव्हा आम्ही तुम्हाला 2100 रुपये देणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु आता या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना आता जी रक्कम आहे ती वाढवण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. शासनातर्फे मोठे प्रयत्न सुरू आहेत युद्ध पातळीवर की लाडक्या बहिणींना लवकरच जे पैसे आहेत ते वाढवून देणार. त्यामुळे बघा, जे तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे ते लवकरच मिळण्याची शक्यता आहे. आणि लाडक्या बहिणी जे धुणी भांडी करतात, शेतीकाम वगैरे जे मोलमजुरी करतात त्यांना हे पैसे जास्तीत जास्त मिळणार आहेत. ज्यांच्याकडे संपत्ती आहे त्या दुसऱ्या महिलांना हे पैसे मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, जे वृद्ध आहेत त्यांनासुद्धा पेमेंट वाढवण्यासंदर्भात शासनाने विचार केलेला होता, त्यांनासुद्धा आम्ही पेमेंट वाढवणार आहोत. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, आजच्या टॉप बातम्या मी तुम्हाला दिलेल्या आहेत, टॉप न्यूज आहेत, लेटेस्ट बातम्या तुम्हाला दिलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. राज्यात काही ठिकाणी अजून पावसाळासुद्धा वीज गडगडण्याचे चान्सेस आहेत, पावसाळा पण सुरू होण्याचे चान्सेस आहेत. आजच्या या टॉप तुम्हाला टॉप 10मध्ये या बातम्या मी तुम्हाला दिलेल्या आहेत बघा. तर जसे जसे तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सरकारी योजनांसंदर्भात नवीन अपडेट, लेटेस्ट माहिती आणि सर्वात लेटेस्ट आणि सर्वात लवकर माहिती आपलं एकमेव आपलं चॅनल आहे तुम्हाला, जे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात सर्व माहिती आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.